नमस्कार, वैशालीज कुकिंग रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण बोंबील, बटाटा आणि वांगे घालून मस्त अशी रस्सा भाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे दहा ते बारा सुके बोंबील घेतले आहेत. बोंबील जास्त जाड किंवा पातळ नाहीत, अशा प्रकारे बोंबील घ्यायचे. बोंबील साफ करण्याची पद्धत म्हणजे बोंबीलच्या डोक्याकडचा भाग, शेपटी आणि पोटाकडचा भाग अशा प्रकारे कट करून घ्यायचा. तुम्ही ओले बोंबील खाल्ले असतील तर तुम्हाला माहिती असेल की ओल्या बोंबीलच्या पोटामध्ये केवढी घाण असते, तर मग सुक्या बोंबीलमध्ये सुद्धा खूप घाण असते. ती उन्हामध्ये सुकवली जाते, त्यामुळे एवढे दिसून येत नाही. म्हणून शिजर किंवा चाकूने बोंबील मी दाखवल्याप्रमाणे साफ करायचे, म्हणजे रशामध्ये बोंबीलचा उग्रवास येत नाही. रस्सा खूप स्वादिष्ट बनतो आणि चार घास जास्तच खाल अशी ही रस्सा भाजी बनवून तयार होते. बोंबील चाकूने कट होत नसतील तर अशा प्रकारे हाताने सुद्धा मोडता येतात. बोंबील जर कडक असतील तर अशा प्रकारे हाताने कट करून घ्यायचे. ते बघू शकता बोंबील चांगले स्वच्छ साफ केले आहेत आणि त्यातील एवढा कचरा सुद्धा निघाला आहे. आता रस्सा बनवायला घेऊ. इथे मीडियम साईज एक कांदा, एक मोठा टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे. बोंबील साफ केले आहेत. दोन बटाटे, एक वांग, मध्यम साईज एक मोठे वांगे मी इथे कट करून पाण्यामध्ये ठेवले आहे, त्यामुळे ते काळे पडणार नाहीत. गॅसवर कढईमध्ये सर्वात आधी आपण सुके बोंबील दोन ते तीन मिनिट मीडियम टू लो गॅसवर भाजून घेऊ. इथे मी तेल टाकले नाही, सुकेच भाजू. अशा प्रकारे भाजल्यामुळे बोंबीलचा उग्र वास निघून जातो. बोंबीलवर थोडासा लाल असा रंग आला, बोंबील काढून घेऊ आणि लगेच पाणी घालून बाजूला ठेवू. बोंबील धुवायचे आहेत. गरम बोंबीलमध्ये थोडेसे पाणी घालून ठेवले की ते छान भिजते. तोपर्यंत कढईमध्ये एक ते दीड चमचा तेल गरम करू. कट केलेला कांदा घालू. कांदा छान लालसर गुलाबी होऊपर्यंत भाजून घेऊ. कांदा इथे लाल होऊपर्यंत भाजतोय तोपर्यंत इथे दोन ते तीन पाण्याने बोंबील स्वच्छ धुवून घेऊ. इथे मी दाखवल्याप्रमाणे असे चोळून बोंबील दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, बाजूला ठेवून देऊ. इथे बघू शकता कांदा सुद्धा छान लालसर असा भाजून तयार आहे. आता कट केलेला टोमॅटो घालू आणि टोमॅटोला सुद्धा टोमॅटोला छान तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचे आहे. इथे मी मसाले घेतले आहे. दीड चमचा ज्वारीचे ज्वारीचे पीठ घेतले आहे, एक चमचा धने पावडर, जिरा पावडर अर्धा चमचा यातच घेतले आहे, चवीप्रमाणे मीठ, किचन किंग मसाला अर्धा चमचा, एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद. लाल तिखट हा घरगुती आहे, याची रेसिपी हवी असेल डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे. टोमॅटोसुद्धा छान तेल सुटेपर्यंत भाजला आहे. दाखवलेले सर्व मसाले घालू. एक मिनिटभर लो गॅसवर परतून घेऊ.
ह्याच मसाल्यामध्ये धुवून ठेवलेले बोंबील घालू. दोन ते तीन मिनिट परतून घेऊ. पाण्यात ठेवलेले वांगे बटाटे घालू आणि मसाल्यासोबत छान परतून घेऊ. असे केल्यामुळे मसाल्याचा फ्लेवर पूर्ण भाजीमध्ये उतरतो आणि भाजी खूप स्वादिष्ट बनते. छान एकसारखे परतून घेऊ. मसाला पूर्ण भाजीला लागला, त्याला हवे तेवढे ह्याच्यामध्ये पाणी घालायचे आहे. हवे तेवढे पाणी घालू किंवा तुमच्या घरात माणसांना जेवढा रस्सा हवा असेल तेवढे पाणी तुम्ही इथे घालू शकता. मिक्स करायचे आणि ज्वारीचे पीठ घालायचे, त्यामुळे रस्सा दाट बनतो. मी इथे ज्वारीचे पीठ घातले आहे. तुम्ही बेसनचे किंवा कॉर्नफ्लॉवरचे पीठ घालू शकता किंवा खोबऱ्याचे वाटणसुद्धा घालू शकता, त्यामुळे रस्सा दाट होईल. आता दहा मिनिटे रस्सा हा छान शिजवून घेऊ. इथे बघू शकता रश्श्याला छान उकळी आली आहे. आपल्याला एक दहा मिनिटं हा रस्सा शिजवून घ्यायचा आहे. दहा मिनिटांनंतर रस्सा थोडा आटला आहे. बोंबील बटाटा इथे बघू शकता रस्स्याला खूप छान टेक्स्चर आले आहे, रस्सा दाट झाला आहे. बोंबील बटाटा शिजला आहे का हे चेक करण्यासाठी बटाटा छान असा चमच्याने दाबून बघायचा. खूप छान बटाटा शिजला आहे, बोंबीलसुद्धा छान शिजले आहेत. आपण वांगंसुद्धा चेक करू, वांगेसुद्धा चांगले शिजले गेले आहे. रस्सासुद्धा छान, जास्त पातळ नाही किंवा जास्त दाटसुद्धा नाही. ही भाजी चपाती, ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी किंवा मक्याची भाकरीसोबत खाऊ शकता, खूपच टेस्टी लागते. मी ते माझ्या पद्धतीने साध्या आणि सोप्या पद्धतीने ही भाजी दाखवली आहे. वरून थोडी हिरवी कट केलेली कोथिंबीर घाल, गॅस बंद करू. लहानांना मोठ्यांना आवडेल अशी ही भाजी बनवून तयार आहे. लहान मुलांसाठी तर खूपच चांगले असतात बोंबील. लहानांना खाऊ घालण्यासाठी तिखट थोडे कमी करायचे, मुले सुद्धा खूप आवडीने खातात. मैत्रिणींनो, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या पुढील रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनचे बटन दाबा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. ही रेसिपी टेस्टी तर आहेच, पण बनवायला सुद्धा खूप सोपी आहे. फक्त बोंबील आधीच साफ करून ठेवायचे, म्हणजे झटपट बनते. आजची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडे आवडली असेल, एकदा नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.